जीव आत्ताच नाही गेलाय, आपण सारखं याला सामोरे जातोय. आपण उमरजला गेलो, आपण प्रत्येक ठिकाणी गेलोय, कुठे नाही गेलो, सगळीकडेच ही परिस्थिती आहे. आम्हाला बिबट्या मुक्त तालुका पाहिजे, याच्या पलीकडे आम्हाला बाकीचं काय ऐकायचं नाही. ठाकरे साहेब आज इथे आले, मला तुम्हाला एकच सांगायचंय की ज्या अधिकाऱ्याकडनं आपल्याला करून घ्यायचंय त्यांना आपल्या भावना सांगायच्या आहेत. परवाची जी मीटिंग आपली झाली, म्हणजे तुम्ही आपण जे बसलो त्याच्या दुसऱ्या दिवशी घटना घडल्यावर, त्यावेळी तिथे काय ठरलं की आपल्या ह्या मीटिंगला काय अर्थ नाही, आपण सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांना बोलवायला सांगितलं, बरोबर आहे, त्यांच्या भावना समजून घेतल्या. परंतु या ठिकाणी त्याच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे. आता अमोलजी, तुमची जबाबदारी फार मोठी आहे, कारण इथे राज्य आणि केंद्रामध्ये तिथे आपल्याला लढाई लढायची आहे, तर आम्हाला सांगितलं पाहिजे की याचा उपाय काय आहे. आहे ना माझ्याकडे, मी सांगते ना, कारण त्याचा अभ्यास करावा लागतो, त्याच्यावर समजून घ्यावं लागतं. दिल्लीची वारी केली, जेव्हा शरदजी बसले तिकडे उपोषणाला, तेव्हा मी दिल्लीत जाऊन प्रल्हाद सिंग पटेल यांनी मला तिथे मंत्र्यांबरोबर भेट घालून दिली, चर्चा केली, त्याच्यामध्ये पर्याय आहे. आता काल सुद्धा गणेश नाईकांशी मी चर्चा केली. गणेश नाईक भाऊला म्हटलं, भाऊ आमच्याकडे आंदोलन होणार आहे आणि आंदोलन होत असताना तालुका बंद राहणार आहे, आम्ही एक दिवस तालुका बंद करणार आहे, आम्ही म्हणजे सर्व पक्षीय. डॉक्टर साहेब, तुम्ही त्या दिवशी जे तिथे बोललात ना आरोपी कोण, तर मी खाडेंना त्या दिवशी म्हटलं होतं त्या मीटिंगमध्ये की खाडे तुम्हाला आरोपी केलं पाहिजे, तुम्ही तालुकाचे अधिकारी आहात आणि जेव्हा घटना घडते तुम्ही त्यांचे रक्षक आहात, तुम्ही त्यांचं संरक्षण करता, आमचं संरक्षण कोणी करायचं? मग तुम्ही केलंय तर डॉक्टर बोलले बरोबर, मी ह्या भाषेत बोलले ना की डॉक्टर बोलले ते बरोबर आहे की याचा आरोपी कोण आहे, कुठलाही गुन्हा घडतो त्याचा आरोपी पहिला पाहिला जातो, त्याला पकडलं जातं. या ठिकाणी आम्ही तुम्हाला आरोपी समजतो आणि त्यांनी ते ऐकून घेतलं, ऐकून घ्यावं लागलं, पर्याय नव्हता. आता सुद्धा आम्ही सांगतोय की आपल्याकडे पर्याय आहे, त्या पर्यायाकडे जरा पहा. त्या पर्यायाकडे तुम्ही पाहिलं तर निश्चितपणाने काल गणेश नाईक साहेबांनी स्वतः फोन घेतला. मी म्हटलं भाऊ आमच्याकडे आंदोलन होणार आहे लवकरच, तालुका बंद करणार आहोत कुठल्याही परिस्थितीत. मला म्हटले काय झालं ताई, तर मी म्हटलं भाऊ तीन दिवसापूर्वी आमचं एक बाळ या ठिकाणी आमच्या ठाकर समाजातल्या एका महिलेचं एकुलतं एक बाळ दारातून घरातून नेलंय, किंवा आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, त्या आईला ते बाळ परत मिळेल का? नऊ महिने पोटात ठेवून ती जन्माला घालते आणि तिचं बाळ तिला म्हणते का आई माझं अक्षर बघ किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. ती स्वयंपाक करत होती, भाऊ तिला बघता आलं नाही, कळलं का? आणि तेवढ्या वेळात ते घेऊन पण गेलं, तिथे बकऱ्या बांधलेल्या होत्या, त्या शेळ्या मेंढ्या, पण त्याला नाही हात लावला त्याने, त्या बाळाला उचलला आणि घेऊन गेला. म्हटलं अशी परिस्थिती आहे, आम्हाला एनी how आंदोलन करणारच, पण तुम्हाला काय करता येतं बघा. ते म्हणाले तुमच्याकडे काय सूचना असतील तर मला ताबडतोब लिहून पाठवा. मी ताबडतोब सूचना तयार केल्या आणि हे पत्र भाऊंना लगेच मी पाठवलं. भाऊंनी किती वेळात तुम्हाला पाठवलं ठाकरे साहेब?
इमिजिएटली ना, याच्यात मी सरळ सरळ लिहिलंय की हे जसे पहिले तुम्ही दहा बिबट दिले, बरोबर, अंबानींना दहा दहा बिबट दिले, त्यांच्याकडे जवळजवळ तीन हजार हेक्टर जमीन आहे गुजरातमध्ये. दुसरा कुठलाही राज्य घ्यायला तयार नाही. आम्ही सगळे प्रयोग करून बघितलं जेव्हा हे उपोषणाला बसले होते तेव्हा. आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर सुद्धा मला कळलं की त्या ठिकाणी आज जर आपण दहा दिले ते शंभर नेऊ शकतात, दोनशे पण नेऊ शकतात. आपण तो प्रयत्न केला पाहिजे. भाऊंशी मी बोलली आहे फोनवर, त्यांना पत्र सुद्धा लिहून पाठवलंय की भाऊ हा प्रयत्न तुम्ही करा, ही मीटिंग करा, खरोखर तुम्ही करू शकता, तुमच्यामध्ये ती हिंमत आहे आणि ती तुम्ही दाखवाच, आम्हाला आनंद होईल. पण आम्ही आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण आम्ही आंदोलन केलं नाही तर तुम्हाला जाग येणार नाही. आणि आता आम्ही जीव गमवायला मोकळे नाही. आणि त्याच्यामुळे काल त्यांनी ताबडतोब सांगितल्यावर लगेच मी पत्र पाठवलं. पत्र पाठवल्यानंतर त्यांनी लगेच ठाकरेंना एका मिनिटात पाठवलं, एका मिनिटात. आणि एका मिनिटात ठाकरेंचा मला फोन आला की ताई आम्ही उद्या येतोय. त्यांना मी सांगितलं उद्या मीटिंग ठेवली आहे. म्हणजे माझी आजी आमदारांनी मिळून वन विभागाशी चर्चा करून आम्ही लोकांनी मीटिंग ठेवली आहे. सगळ्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी म्हणजे प्रत्येक गावचा सरपंच, कारण तुमच्याशिवाय होणार नाही. आज जगन्नाथाचा रथ आहे, तो न्यायचा आपल्याला ओढत. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या दिवशी निर्णय झाल्यामुळे आज आपण सगळेजण एकत्रित आहोत. काय चव्हाण, बरोबर ना? पण याच्यामध्ये जसं मुजावरचं नाव घेतलं की मुजावर साहेबांनी कसं काम केलं की खरोखर सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे प्रत्येक ठिकाणी, नारायणगावमध्ये पण त्यांनी त्याच पद्धतीने केलं. पार म्हणायचे काय नका देऊ मला, पण तेवढे सीसीटीव्ही लावा, म्हणून तुम्हाला बोलवलं. का तर जबाबदार व्यक्ती आहे का खात्याचा, डीवायएसपी ते पाहिजे होते आता. त्याचबरोबर एमईसीबी लाईट जाते संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी, आता नवरात्र उत्सव आहे, महिला रात्रीच्या बाहेर पडतात. म्हटलं या सगळ्याला एकच उत्तर काय अतुलजी, आपल्याला बिबट मुक्त तालुका करायचा आहे आणि पकडायचं परमिशन आम्हाला मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे. आपल्याला पकडता येत नाही. आपल्याला त्याच्यासाठी ठाकरे साहेबांनी सांगायचंय काय करायचंय, प्रस्ताव तयार करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, कोण कोण किती लोक बोलली हो नसबंदी नसबंदी नसबंदी, खाऊ आहे काय तो हा, त्याच्यासाठी इथला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रस्ताव तिकडे दिल्लीमध्ये गेला पाहिजे, बरोबर ना अमोलजी? आणि तिथे ते आता सांगतील त्यांच्या भाषणातून, तिथे गेल्यानंतर तिथल्या सभागृहामध्ये तो पारित झाला पाहिजे. बैलगाडाची केस किती वर्ष लढलो, केसेस आहेत ना अंगावर. मग त्याच पद्धतीने हा प्रश्न, आणि ते सुद्धा नसबंदी कधी प्रायोजिक तत्वावर तुम्हाला मिळणार नाही कायमस्वरूपी करायला, प्रायोजिक तत्वावर मागायचं आणि आपल्याकडचं संपवायचं, एवढं जरी आपण केलं तरच हा तालुका बिबटमुक्त होईल. आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या दोन तीन गोष्टी करायच्या आहेत, हाच पर्याय आहे. आणि ह्या पर्यायामध्ये ज्या काही सूचना, काहींनी खूप छान सूचना केल्या की जसं झाडाच्या म्हणजे रस्त्याच्या कडेला एवढी झाडं आहेत, पीडब्ल्यू डी बिलकुल आता काम करत नाही. पीडब्ल्यू डी पहिले सगळ्या कंटाळ्या झाडं काढून द्यायचे, पण आता त्यांचं काम बंद झालेलं आहे, ते चालू करायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांना सूचना गेल्या पाहिजे, त्यांच्याकडनं तुम्ही तुमची मदत घ्या. पण तुम्ही डिपार्टमेंट एकामेकाची घ्या ना मदत आणि करा ना त्या सगळ्या गोष्टी. आम्हाला हेच अभिप्रेत आहे की आम्हाला इतक्या वेळा बोलवून सारखं बोलायला लावू नका. आमच्या आमच्यात मग हे होतं. वन समिती प्रत्येक गावात आहे, ती किती जागरूक आहे. माझ्या गावचे सरपंच सदस्य बसलेले आहेत. अक्षरशः आमच्याकडे आग लागली ना तर पाच मिनिटात पन्नास पोरं जमतात आणि वर जाऊन फुकट नाही तुकारामाचा पुरस्कार घेतला महाराष्ट्राचा, कारण तेवढी मेहनत केली आहे. आणि कोणीतरी येतं जाणून बुजून. आता एक मादी आहे भाऊ, आणि ती मादी आहे ना, तिचं कास आता जमिनीला टेकते बिबटेणीची. चार पिल्लं होतील तिला. आता माझ्या वैष्णवधाम आणि येणेरेमध्ये त्या डोंगरावरती आहे, तुम्हाला लगेच दाखवतो. आता ह्यांना काय माहित नाही का? यांनी तिला घ्यावं, तिचं संगोपन करावं, पण ती पिल्लं तिकडेच काढून, कारण ती बाहेर पडली त्या पिल्लांसाठी ती कितीतरी अटॅक करेल, कितीतरी लोकांवर हल्ले करेल. त्यामुळे त्याची दक्षता तुम्ही तशी घ्या ना, त्या काय घेत नाही? त्याच्यासाठी का तुम्ही ओरड करत नाही? प्रत्येक सरपंचाला माहिती पाहिजे की माझ्या कुठल्या विभागात काय आहे. आणि त्यांनी सांगितल्यानंतर वन विभागाने अजिबात कंजूसी केली नाही पाहिजे, पैसे पाहिजे दिलं पाहिजे. हे कामं करतात कळतं का कुठे? यांनी कुठे बंधारे बांधले दिसतात का आपल्याला? यांची कुठलीही कामं आपल्याला दिसत नाही. मग त्याच्यापेक्षा त्याच्यात पैसा घालवण्यापेक्षा माणसाला जीव वाचवण्यासाठी घालवा. आणि मेल्यानंतर पैसे वाढवले बोल याच्यावर कोणी बोलायचं नाही, कारण गेलेला जीव तुम्ही आम्हाला परत आणून देणार नाही आहात आणि आम्हाला आमचा जीवच घालवायचा नाहीये, त्याच्यासाठी ही मीटिंग आहे. आणि म्हणून बिबट मुक्त हा तालुका झालाच पाहिजे, त्याच्यासाठी आंदोलन हे होणारच, आपल्याला ते करायचंय, त्याच्याबद्दलच सगळे बोला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.